पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील नरपड गावात 8 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली. या चिमुकलीवर एका 60 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्यानं नागरिकांमध्ये मात्र संतापाची लाट उसळली आहे. पीडित चिमुकली ही आदिवासी समाजाची आहे. तर या प्रकरणी डहाणू पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर पोलिसांनी त्या नराधमाला अटक केली आहे. हरिश्चंद्र गणपत अंभिरे असे या नराधमाचं नाव आहे. माहितीनुसार 26 जानेवारी रोजी संध्याकाळी या पीडित मुलीला आरोपीने खाऊचे आमिष दाखवून समुद्र किनारी नेऊन खडकाच्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार केला. मात्र ही बाब येथील नागरिकांना कळताच त्यांच्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढणारे महिलांवरील अत्याचार कधी थांबणार? आज महिला सुरक्षितच नाही, कारण येथील जे कायदे आहेत ते कठोर नाही. शाळेत जाणाऱ्या चिमुरड्या कधी सुरक्षित होणार? तरुणींवरील अत्याचार कधी थांबणार? असा प्रश्न उपस्थित करत 30 जानेवारी रोजी गुरुवारी डहाणूमध्ये कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी व कष्टकरी संघटनेतर्फे या गंभीर घटनेच्या विरुद्ध मोर्चा काढत तीव्र निषेध करण्यात आला. तर माहितीनुसार या नराधमावर पोस्को व्यतिरिक्त ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आज पुन्हा एका चिमुकलीच्या चेहऱ्यावरचं हास्य एका नराधमानं हिरावून घेतलं आहे, ह्याचं दुःख आहे. तर या गंभीर घटनेविरुद्ध डहाणू मतदारसंघाचे कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले काय म्हणाले, पाहूयात.
आताच मी हॉस्पिटलला भेट दिली. मला परवा दिवशी कळलं की एका लहानशा म्हणजे 8 वर्षाच्या मुलीवर हा लैंगिक अत्याचार एका नराधमाने केलेला आहे आणि ही खूपच अगदी म्हणजे भयंकर ही गोष्ट आहे. अशा प्रकारच्या घटना घडू नये. मी आताच भेट दिलेली आहे आणि डहाणूचे PI त्यांना मी सांगितलं की त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. ह्या नराधमाला असे सेक्शन लागले पाहिजेत की भविष्यामध्ये अशा प्रकारची घटनेचा विचार पण कोणी करू नये, अशा प्रकारची त्याला शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीने मी तिथले PI त्यांनाही सांगितलेलं आहे आणि मी पाठपुरावा करतच आहे. त्याला ते जे कुटुंब जे आहे त्या कुटुंबाला नक्कीच न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
महिलांसाठी इतके कायदे असताना सुद्धा जशा पद्धतीने लैंगिक अत्याचाराच्या घटना ग्रामीण भागामध्ये घडतात, तुम्ही काय सांगाल?
आता ज्या पद्धतीने या ठिकाणी कॉटेज हॉस्पिटलमध्ये कालच आम्ही एक जनवादी महिला संघटनेच्या वतीने एक येऊन आणि चौकशी केली असता त्या 8 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालेला आहे. आम्ही जनवादी महिला संघटना दुसऱ्या राज्यामध्ये जरी अशा घटना घडल्या तरी आम्ही रस्त्यावर येतो. तर दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ऐकायला भेटत होत्या, पण डहाणू तालुक्यामध्ये सुद्धा हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेले आहेत. नक्कीच त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी जनवादी महिला संघटना सुद्धा त्याच पद्धतीने काम करेल आणि पोलिसांशी सुद्धा काल जनवादी महिला संघटनेने भेट घेतली की जेणेकरून त्या नराधमाला शिक्षा ही झाली पाहिजे आणि कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, कारण ज्या पद्धतीने सेक्शन लागले पाहिजेत ते सेक्शन लावले गेले पाहिजेत आणि त्याला कालच अटक पण केलेली आहे, तर त्याला नक्कीच शिक्षा होईपर्यंत जनवादी महिला संघटना त्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहील.